सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोनची माहिती आपल्याला भरायची आहे. तर ही भरत असताना आपण ती कुठे भरायची आहे तर ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर आपल्याला ही माहिती स्कूल पोर्टलला भरायची आहे. तर हे पहा, स्कूल पोर्टल इथं दिसतंय पहा. आपल्याला काय करायचं आहे, education dot Maharashtra dot G O V dot in असं गुगलला सर्च आहे, सर्च करायचं आहे किंवा स्कूल पोर्टल असं टाका. मी न्यू टॅबला दाखवतो. हे पहा, स्कूल पोर्टल असं सर्च करा. स्कूल पोर्टल असं सर्च केल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला ही वेबसाईट दिसते पहा, स्कूल पोर्टल सरळ. या वेबसाईटला आपण क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला स्कूल पोर्टल ओपन होईल. क्लिक केल्यानंतर हे पहा, मला इथं काय दिसत आहे, सुरुवातीला स्की स्क्रीन स्टेटस आलेला आहे. तर स्क्रीन स्टेटसला आपण काय करायचं आहे, खाली हे दिलेलं आहे पहा, चेक लास्ट इयर डाटा. म्हणजेच काय, आपल्याला काय करायचं आहे, हे जे सर्व जे टॅब दिसत आहेत, ॲड्रेस, लोकेशन, सेमी इंग्लिश, म्हणजे हे सर्व टॅब आपल्याला एडिट करायचे आहेत का? जर एडिट करायचं असतील, त्याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर आपल्याला काय करायचं आहे, इथं चेक लास्ट इयर डाटाला क्लिक करायचं आहे. मी इथं क्लिक करतो पहा. आता हे पहा, आपल्याला इथं स्कूल रिपोर्ट कार्ड ओपन झालेलं आहे. म्हणजेच काय, आपली जी माहिती आहे स्कूल पोर्टलला सर्व टॅबमध्ये जी माहिती आपल्याला दाखवलेली आहे ती ही सर्व रिपोर्ट कार्ड इथं आपल्याला इथं दिसत आहे पहा. तर सर्वात शेवटी जावा, हे स्कूल रिपोर्ट कार्डच्या एंडिंगला इथं गेल्यानंतर I have read I have read all the information इथं टिक मार्क करा आणि सबमिट या बटनाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हे पहा, आता हे सर्व काय ओपन झालेलं आहे. आपल्याला आता स्क्रीन स्टेटस ओपन झालेलं आहे आणि आपल्याला जे जे टॅब एडिट करायचं आहे तिथं आपल्याला इथं काय करायचं आहे, टिक मार्क करायचं आहे. मी आता वास्तविक मी सर्वच टॅबला मी काय करतो, आपल्याला जे जे वाटतं आता जे महत्त्वाचं आहे त्याला मी करतो. कॉन्टॅक्ट डिटेल्स असतील, हे जे महत्त्वाचे टॅब आहेत, जो डेटा आहे तिथं आपल्याला एडिट करायचा आहे तिथं मी काय करतो, टिक मार्क करतो. या पद्धतीनं मी सर्वच टॅब, बऱ्यापैकी सर्वच टॅब एडिटला मी का घेतलेले आहेत, तर मी ही एडिटची माहिती मी तुम्हाला नंतर सांगत नाही, काय नंतर सांगत आहे. इथं सबमिटला क्लिक करा आणि ओके बटनाला क्लिक करा. तर स्क्रीन अपडेट सक्सेसफुली, म्हणजे ज्या क्लि ज्या ऑप्शनला आपण टिकमार्क केलेलं नाही ते आपल्याला एडिट करता येणार नाही. आपल्याला सध्या महत्त्वाची माहिती मुक माझी शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याची माहिती भरायची आहे. त्यामुळं हे जे एडिट केलेले टॅब आपल्याला इथं दिसत आहेत पहा, हे पहा, हे सर्व टॅब तुम्हाला दिसत आहेत पहा, हे आपण एडिट करू शकतो आता. आणि हे मी तुम्हाला नंतर दाखवेन की एडिट कसं करायचं आणि फायनलाइज कसं करायचं. तर आपल्याला महत्त्वाचं काय करायचं आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याची माहिती भरायची आहे. तर आपण या टॅबला इथं इथं दिसतोय पहा टॅब, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, या टॅबला आपण इथं क्लिक करायचं आहे.
ओपन केल्यानंतर आता हे पहा, रोल, हेडमास्टर नेम इथं जुनं दिसतंय, ते आपल्याला बदलायला लागणार आहे, ते पण आपण बदलू शकतो. येथील माहिती ज्यावेळी आपण एडिट करतोय त्यावेळी आपली ही व्यवस्थित माहिती इथं आपल्याला दिसून येईल. तर आता इथं आपल्या शाळेचं आता माहिती काय दिलेली आहे पहा. पायाभूत सुविधेसाठी एकूण तेहतीस गुण आहेत पहा. आता तेहतीस गुणामध्ये इथं काय काय दिलेलं आहे माहिती पहा, कारण हे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे एकूण एकशे पन्नास गुणांचं गुणांसाठी हे गुणांकन आहे. त्याच्यामध्ये अ, ब, क असे तीन भाग केलेले आहेत. तर पहिला जो भाग आहे अ पायाभूत सुविधा, हा एकूण तेहतीस गुणांसाठी आहे. त्याच्यामध्ये वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या, विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र प्रयोगशाळा याचा जो फोटो आहे आणि ज्या त्याचं थोडक्यात वर्णन, आता वर्णन कोणतं येणार आहे ते इथं खाली दिलेलं आहे पहा. तर पहा, शाळेमध्ये वर्गाध्यापनाच्या उद्देशाने पुरुषा वर्ग खोल्या आहेत, विद्यार्थी वर्ग गुणोत्तर you DISE plus डाटाच्या आधारे. तसेच शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे, पुस्तक पुस्तक पेढी आहे. तसेच शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध आहेत, भाषा, गणित, विज्ञान. तर याचा एक फोटो काय करायचा आहे काढून आपल्याला इथं त्याची पी डी एफ करून हे सगळे फोटो एकत्रित करून पी डी एफ इथं काय करायचे, चूज फाईलला क्लिक करून अपलोड करायचं आहे. हे जे प्रत्येक पॉईंट आहेत त्याचं विवरण इथं एक हजार शब्दांच्या आत इथं करायचं आहे पुढे. तर त्याच्या खाली पहा, दुसरा मुद्दा आहे मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय. आता याच्यामध्ये फोटो कोणता अपलोड करायचा आहे, तर मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रचा प्रशासकीय कार्यालय असे स्वतंत्र कक्ष असल्यास त्याचा फोटो, तसेच एकत्रितरित्या व्यवस्था असल्यास जो काय असेल त्याचा फोटो इथं अपलोड करायचा आहे आणि त्याची इथं माहिती द्यायची आहे, आपल्याला लिहायची आहे. त्यानंतर तिसरं पहा, आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन. याचा याच्यामध्ये आरोग्य तपासणी होते का आणि शाळेत नियमित वार वार्षिक आरोग्य तपासणी करण्यात येते, याचा यस, नो, शेरा आणि याची माहिती इथं आपल्याला द्यायची आहे आणि तो फोटो तपासणी झाल्यास त्याचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. त्यापुढे पहा, स्वच्छताविषयक स्थिती. शाळेत हँडवॉश स्टेशन उपलब्ध आहे का? शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे उपलब्ध आहेत का? आहे तर त्या स्वच्छतागृहाचे दिव्यांगासाठी रूपांतरण केले आहे का? तर यांचे जे फोटो आहेत ते इथं चूज फाईलला क्लिक करून अपलोड करायचे आहेत आणि त्याची जी माहिती समोर इथं आपल्याला द्यायची आहे. पाचवा मुद्दा आहे शालेय फर्नि फर्निचर. याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात फर्निचरची उपलब्धता आहे का? असेल तर तिथं फोटो टाकायचा आहे आपल्याला आणि त्याचं विवरण करायचं आहे, इथं लिहायचं आहे. सहावा मुद्दा पहा, सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन. याच्यामध्ये शाळेने आग, भूकंप, साथीचे रोग आणि इतर क्षेत्रांशी संबंधित किमान एक आपत्ती व्यवस्थापन रो योजना विकसित केलेली आहे असेल तर त्याचा फोटो इथं अपलोड करायचं आहे. फोटो अपलोड करताना हे जे आता सहा पॉईंट एक, सहा पॉईंट दोन आणि सहा पॉईंट तीन याचे तिन्हींचा फोटो एकत्रित करून त्याची पी डी एफ करून इथं अपलोड करायचे आहे आणि त्या तिन्हींचं विवरण इथं समोर आपल्याला द्यायचं आहे. दुसरा मुद्दा आहे पहा, शाळा वर्षातून किमान एकदा वर्षातून किमान एकदा सुरक्षा ऑडिट करते आणि शालेय सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनी भागात प्रदर्शित करणे. सातवा मुद्दा आहे पहा, पर्यावरणपूरक शाळा बांधकामे वृक्ष संवर्धन. याच्यामध्ये काय मुद्दे आहेत पहा, पर्यावरणास पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या बहुउद्देशीय वृक्षांचे रोपण व जोपासना. केंद्र शासन राज्य शासन मार्गदर्शक सूचनेनुसार शाळेत सर्व स्तरांसाठी इको क्लब आहेत. शाळेत कचरा पुनर्वापर, पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था आहे, सोलर पॅनलची व्यवस्था आहे आहे. याच्यातील जे जे फोटो आहेत ते फोटो एकत्रित करून त्याची पी डी एफ इथं अपलोड करायची आहे आणि ह्या प्रत्येक मुद्द्याचं विवरण इथं पुढं आपल्याला करायचं आहे. त्यापुढे पहा आठवा मुद्दा, क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा. आता संरचित मैदान व खेळाचे साहित्य उपलब्धता याचे फोटो आप आपल्याला इथं अपलोड करायचे आहे आणि याची माहिती इथं द्यायची आहे. नववा मुद्दा आहे पहा, I C T पायाभूत सुविधा. याच्यामध्ये शाळेत अध्ययन अध्यापनासाठी वर्गात किमान एक स्मार्ट डिजिटल बोर्ड, प्रोजेक्टर, डेस्क डेस्कटॉपची सुविधा आहे. शाळेत कार्यरत इंटरनेट सुविधा, वायफाय सुविधा आहे आणि शाळेत I C T प्रयोगशाळा आहे. हे प्रत्येक मुद्दे असतील तर त्याची माहिती सविस्तर लिहायची आणि हे एकत्रित फोटो इथं अपलोड करायचे आहेत. दहावा मुद्दा पहा, शैक्षणिक साधनसामुग्री, दृकश्राव्य साधने. याच्यामध्ये शाळेत अध्ययन अध्ययनासाठी किमान पन्नास टक्के शिक्षकांनी विनामूल्य अल्प किमतीचे मूलभूत शैक्षणिक साहित्य किंवा साधने तयार केलेली आहेत. आधुनिक अध्यापन तंत्रे, अध्यापनशास्त्र, कृतीयुक्त अध्ययनासाठी उपदेशात्मक साधनांचा वापर आणि I C T प्रकल्प आधारित शिक्षण इत्यादी वापर. तसेच इयत्तानिहाय व विषयनिहाय पुरेसे व हाताळण्यास योग्य असे वैविध्यपूर्ण दृकश्राव्य स्वरूपातील शैक्षणिक साहित्य उपलब्धता, अध्ययनपूरक वातावरण निर्मिती. तर याच्याशी रिलेटेड आपल्याला जे फोटो आहेत ते एकत्र करून त्याची पी डी एफ बनवून इथं आपल्याला अपलोड करायचे आहे आणि त्याची माहिती आपल्याला इथं समोर द्यायची आहे. पुढे पहा अकरावा मुद्दा आहे, अडथळा मुक्त का वातावरण, शालेय आनंददायी वातावरण. याच्यामध्ये रंगरंगोटी, बोलक्या भिंती, सजावट आणि सुविचार. याच्यामध्ये शालेय अध्ययनपूरक व आनंददायी वातावरणाचा फोटो, अडथळामुक्त वातावरण, शाळेला पक्की संरक्षक भिंत त्याचा फोटो, शाळेने वर्गनिहाय साध्य करावयाच्या अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केल्या आहेत का आणि वर्ग सजावट याचे फोटो एकत्रित करून आपल्याला काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे. त्याची माहिती इथं विवरण लिहायचं आहे. त्यानंतर बारावा मुद्दा काय आहे पहा, परसबाग विकास व उपयुक्तता. याच्यामध्ये परसबाग उपलब्ध आहे का, शालेय आवारात परसबागेची निर्मिती व त्यातील भाजीपाला रोज पोषण आहारात उपयोगात आणला जातो का, आणि परसबाग आहे पण भाजीपाला वापर व संवर्धन केले जाते. हे प्रत्येकाला काय आहेत इथं गुण आहेत आणि याचे सविस्तर विवरण इथं लिहून त्यांचे फोटो इथं अपलोड करायचे आहेत. आणि तेरावा मुद्दा पहा, विद्यार्थी लाभाच्या विविध योजनाबाबत केलेली जनजागृती. याच्यामध्ये शाळेच्या दर्शनी भागात लावलेले लावलेला फ्लेक्स, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहिती अधिकार. तर याच्यामध्ये शाळेच्या दर्शनी भागात फ्लेक्स, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहिती अधिकार इत्यादी लावले आहे का, असल्यास त्याचा फोटो इथं अपलोड करायचा आहे आणि त्याची माहिती इथं लिहायची आहे. म्हणजे एकूण अ हा भाग आपल्याला तेहतीस गुणांसाठी दिलेला आहे. त्यानंतर ब भागामध्ये बघा, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, याच्यामध्ये एकूण चौऱ्याहत्तर गुण आहेत पहा. तर याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे आहेत ते पाहूया. तर पहिला पहा, आधार वैधता, सरळ प्रणाली उपयोग, माहिती अद्ययावी अद्ययावतीकरण, यू डायस प्रणालीवरील नोंदी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र सहभाग. तर याच्यामध्ये पहा, आधार वै वैधता शंभर टक्के विद्यार्थ्यांचे पूर्ण आहे का, असल्यास तीन गुण आहेत आणि याची माहिती इथं द्यायची आहे. त्यानंतर सरळ प्रणाली उपयोग तसेच माहिती अद्ययावतीकरण याला तीन गुण आहेत, याची माहिती इथं द्यायची आहे. यू डायस प्रणालीवरील नोंदी माहिती अद्ययावतीकरण दोन गुणांसाठी आहे. शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र दर्शनी भागात आहे का, याला दोन गुण. त्याचा फोटो ह्या चारींचे फोटो एकत्रित करून इथं चूज फाईलला क्लिक करून इथं अपलोड करायचा आहे. दुसरा मुद्दा पहा, महावाचन चळवळ मागील वर्षी या अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या शपथ गिनीज वर्ल्ड रे रेकॉर्डमधील सहभाग अनुपालन. याच्यामध्ये महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग, मागील वर्षी या अभियानांतर्गत शपथ घेतली होती का, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभाग आणि वाचन समृद्धीसाठी विविध उपक्रमाचे आयोजन, हे सर्वांसाठी एकूण हे पहा चार दोन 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 असे दहा दो दहा गुण आहेत. याची माहितीचे विवरण इथं लिहायचं आहे आणि फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर शासकीय कार्यक्रमातील सहभाग, ह्याच्यामध्ये पहा मेरी मेरा देश मेरी माटी ग्रंथालयाचा उपयोग, पाठ्यपुस्तक विद्यार्थी मूल्यमापन चाचणी आयोजन, स्त्री पुरुष समानता, मतदान प्रचार प्रसार, विविध महत्त्वपूर्ण विषयांच्या शपथ कार्यक्रम, गणवेश वाटप, तंबाखूमुक्त भारत, कुष्ठरोग निर्मूलन, आनंददायी शनिवार, व्यवहार ज्ञान, कृषी घटक इत्यादी यासह विविध शासकीय शिष्यवृत्ती सवलती योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न, मतदान प्रचार प्रसार, निवडणूक साक्षरता मंच व स्काउट गाईड उपक्रम, हे सर्व उपक्रम एकत्र करून इथं काय करायचं, इथं चूज फाईलला क्लिक करून अपलोड करायचं आहे. ह्याच्यामध्ये पहा, विविध शासकीय शिष्यवृत्ती सवलती योजना पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न, त्याचा फोटो टाकायचा आहे. मेरा देश मेरी माटी, स्त्री पुरुष समानता, आनंदाई शनिवार इत्यादी उपक्रमातील सहभागाचा फोटो टाकायचा आहे. मतदान प्रचार प्रसार, निवडणूक साक्षरता याचा फोटो, तंबाखूमुक्त भारत शपथ कार्यक्रम तसेच इतर व्यसनमुक्तीसाठी केलेले प्रयत्न, कुष्ठरोग निर्मूलन याचा फोटो आणि स्काउट गाईड उपक्रम हे एकत्रित फोटो करून काय करायचं इथं चूज फाईलला क्लिक करून अपलोड करायचं आहे आणि इथं सविस्तर माहिती लिहायची आहे. त्यानंतर पहा समिती विविध स्तर, याच्यामध्ये कोणकोणती माहिती आहे पहा इथं खाली दिलेलं आहे पहा. शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा सुधारणा, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती याची माहिती, त्याचा फोटो इथं अपलोड करायचा आहे आणि इथं माहिती द्यायची आहे. नंतर शाळा विकास आराखडा, तक्रार निवारण यंत्रणा, दिव्यांग विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे धोरण, विविध सुविधा उपलब्ध करून देणे याची माहिती इथं द्यायची आहे. शाळेमध्ये सल सलग संलग्नित अंगणवाडी असल्यास इथं त्याची माहिती द्यायची आहे आणि हे सर्व फोटो इथं चूज फाईलला क्लिक करून अपलोड करायचे आहेत. त्यानंतर पहा विद्यांजली पोर्टल. शाळेच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी करायची आहे आणि पोर्टलवर मागणी नोंदवल्यास संबंधित संस्थेकडून शाळेसाठी आवश्यक बाबींची उपलब्धता करून घेतल्यास तर हे गुण आहेत, हे प्रत्येकाची माहिती इथं विवरण लिहायचं आहे आणि इथं फोटो अपलोड करायचे आहे. त्यानंतर पहा शासकीय यंत्रणेस सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे. ह्याच्यामध्ये कोणते मुद्दे आहेत? शासकीय यंत्रणेस सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे याला एक गुण आहे. समग्र प्रगती पुस्तक एच पी सीची प्रभावी अंमलबजावणी केलेली असल्यास याला पाच गुण आहेत. शाळेत किमान एक एन एस क्यू एफ अनुरूप अभ्यासक्रम चालवला आहे का? चालवला असल्यास इथं माहिती लिहायची आणि त्याचा फोटो अपलोड करायचा. त्यानंतर पहा पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम, ह्याच्यामध्ये आरोग्यस्थिती, पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम आरोग्यस्थिती जर तुम्ही राबवला असेल तर त्याचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती याचाही फोटो इथं काय करायचा आहे, अपलोड करायचा आहे. त्यानंतर शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेख अद्ययावतीकरण, याच्यामध्ये मुद्दे कुठले आहेत पहा. शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेख अद्ययावतीकरण स्थिती, नंतर उच्च अर्हता धारण केलेल्या शिक्षकांचे प्रमाण, शिक्षकांच्या उच्च शैक्षणिक अर्हतेची शालेय प्रगतीवर ह्याचा झालेला परिणाम, स्वयं मॉक पोर्टलच्या सहाय्याने शालेय नेतृत्वासाठी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेले असल्यास ह्याला गुण आहेत. याचे फोटो अपलोड करायचे इथे आणि इथं माहिती लिहायची आहे. त्यानंतर दहावा पहा मुद्दा, शालेय दप्तरांची साहित्याचे वर्गीकरण, जतन, संवर्धन व अद्ययावतीकरण स्थिती.
इथं पण फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यामध्ये काय येणार आहे, शालेय दप्तरांची साहित्याचे वर्गीकरण, जतन व जतन संवर्धन व अद्ययावतीकरण स्थिती याचं इथं माहिती लिहायची आणि फोटो अपलोड करायचा आहे. अकरावा मुद्दा पहा, शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासासाठी उपयोग. याच्यामध्ये शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासासाठी काय उपयोग केला त्याचा फोटो इथं माहिती लिहून फोटो अपलोड करायचा आहे. बाराव्या मुद्द्यामध्ये पहा, मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ, पटनोंदणी, पूर्व प्राथमिक शिक्षणातील सहभाग, गळती कमी करण्यासाठी प्रयत्न. याच्यामध्ये मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ, पटनोंदणी, पूर्व प्राथमिक शिक्षणातील सहभाग आणि गळती कमी करण्यासाठी कोणते प्रयत्न केले त्याचे फोटो इथं अपलोड करायची माहिती इथं लिहायची आहे. त्यानंतर रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदांचा कार्यभार विभागणी व अंमलबजावणी कशी करतात, म्हणजे शि रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदांचा कार्यभार विभागणी व अंमल अंमलबजावणी म्हणजे शिक्षक रजेवर असताना तुम्ही कसं शाळेमध्ये विद्यार्थ्यांना म्हणजे कसं हँडल करता, तुमच्या ठिकाणी त्यावेळी कोण असतं, ही सगळी माहिती इथं द्यायची आहे आणि फोटो अपलोड करायचा आहे. पात्र विद्यार्थी लाभार्थ्यांची शिष्यवृत्ती सवलत योजनाबाबतची सद्यस्थिती. ह्याच्यामध्ये पात्र विद्यार्थी लाभार्थ्यांची शिष्यवृत्ती आणि सवलत योजना यावरची सद्यस्थिती काय आहे, विद्यार्थ्यांचे फॉर्म भरतायत का तुम्ही, ही सगळी माहिती इथं द्यायची आहे आणि फोटो अपलोड करायचा आहे. पंधरावा मुद्दा काय आहे पहा, शाळेने परिसरातील असाक्षर दूर करण्यासाठी केलेले प्रयत्न, त्यासाठी करावयाचे असाक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण, स्वयंसेवक नियुक्ती, असाक्षर व्यक्तींचे अध्ययन, अध्यापन, साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार व प्रसार. याच्यामध्ये असाक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण करताना आपण स्वयंसेवक नियुक्ती, असाक्षर व्यक्तींचे अध्ययन, अध्यापन आणि साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार प्रसार कसा केला याची माहिती इथं द्यायची आहे आणि फोटो द्यायचे आहेत. म्हणजे एकूण ब भाग हा एकूण चौऱ्याहत्तर गुणांसाठी आहे. आता क भाग बघा, शैक्षणिक संपादनूक इथं एकूण त्रेचाळीस गुणांसाठी आहे. ह्याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे आहेत पहा, विषयनिहाय विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती साध्यता, याच्यामध्ये इंग्रजी विषया विषयाचा अध्ययन स्तर निश्चिती, गणित क्षमतांचा अध्ययन स्तर, नंतर भारतीय एक भाषेतील अध्ययन स्तर, तर याची स्थिती आपण लिहायची आहे आणि इथं विवरण लिहायचं आहे आणि त्याचे फोटो अपलोड करायचे आहेत. पाचवी व आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण, एन एम एम एसमधील उत्तीर्ण विद्यार्थी संख्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त, तर पाचवी व आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण असेल तर इथं एक गुण आहे, एन एम एम एस विद्यार्थी असेल तर इथं गुण आहेत. त्यानंतर स्वच्छता मॉनिटरमध्ये मधील मागील वर्षाची कामगिरी व चालू वर्षातील सहभाग, तर स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची मागील वर्षातील प्रभावी अंमलबजावणीसाठी गुण आहेत आणि स्वच्छता मॉनिटरमधील चालू वर्षातील सहभाग याला देखील गुण आहेत.
त्यानंतर पहा, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर विविध स्पर्धा परीक्षांमधील उत्तीर्ण विद्यार्थी संख्या, सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सादरीकरण, स्पर्धा परीक्षांमधील यश, सहभाग. तर राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सादरीकरण केलेले असल्यास त्याला गुण आहेत आणि राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धा परीक्षांमधील यश मिळवणाऱ्या विद्यार्थी असेल तर त्याचे फोटो इथं अपलोड करायचे आहेत आणि माहिती इथं लिहायची आहे. पाचवा मुद्दा पहा, पाचव्या मुद्द्यामध्ये इथं काय दिले बा, अध्ययनाक्षम विद्यार्थी दिव्यांग मुलांसाठी स्वतंत्र योजना आहे आणि सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा इत्यादी आयोजन केलेले असले ते फोटो अपलोड करून इथं अपलोड करायचे आहेत. सहाव्यामध्ये पहा, शालेय विद्यार्थी उपस्थिती प्रमाण नव्वद टक्केपेक्षा जास्त असल्यास त्याचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. सातवा मुद्दा पहा, ऐतिहासिक वास्तू जत जतन, भारतीय सांस्कृतिक वारशाचे जतन याचा फोटो अपलोड करायचा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करण्यासाठी केलेले प्रयत्न, मग तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवले किंवा कोणते स्पर्धा घेतल्या त्याचे फोटो इथं अपलोड करायचे आहेत. आठवा मुद्दा पहा, विद्यार्थ्यांच्या भाषाविषयक सम क्षमतांची स्थिती, भाषण, वाचन, लेखन, गणितीय क्रिया, तर याची माहिती इथं काय करायची आपल्याला टाईप करून अपलोड करायची आहे. नववा मुद्दा क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य आहे. याच्यामध्ये तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर, राज्यस्तर आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तर याच्यामध्ये पुरस्कार आहेत पहा. तर क्रीडा क्षेत्रात काय नैपुण्य मिळवलं असेल तर त्याचे फोटो इथं अपलोड करून माहिती लिहायची आहे. दहावा मुद्दा पहा, इयत्तानिहाय शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची मागील वर्षातील अध्ययन संपादनूक पातळी, याच्यामध्ये मागील वर्षातील अध्ययन संपादनूक पातळी सत्तर टक्के स्तर किंवा पाचवी आठवी उत्तीर्ण अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणून टिकवून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न, उपचारात्मक अध्ययन याला गुण आहेत इथं. अकरावा मुद्दा पहा, शिष्यवृत्ती संदर्भात आहे. तर दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती, कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती, भाषा विकास संस्कृत शिक्षण भाषा विकास संस्कृत शिक्षण माध्यमिक शाळांसाठी भारत सरकारची शिष्य शिष्यवृत्ती, राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना, दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी परीक्षा फी माफी प्रतिपूर्ती योजना, जिल्हा बालभवन योजना, P P T C S T C माजी सैनिकांच्या मुलांना शै शैक्षणिक सवलत, समाज कल्याण विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या योजना, इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजना, बार्टी, सारथी, आदिवासी विकास विभाग इत्यादी शिष्यवृत्ती योजनांचा विद्यार्थ्यांना मिळालेला लाभ, असं याला दोन गुण आहेत. तर ह्याचं फोटो अपलोड करायचा आहे आणि इथं माहिती सविस्तर लिहायची आहे. एकूण क विभागासाठी त्रेचाळीस गुण आहेत. तर अशा प्रकारे ही सर्व माहिती पूर्ण झाल्यानंतर इथं सेव्ह करायचं आहे आणि संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर सर्व पी डी एफ अपलोड केल्यानंतर आणि माहिती भरून झाल्यानंतर इथं फायनलाइजला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा जी माहिती आहे ती कशी भरायची याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. तुम्हाला नक्कीच समजलं असेल. धन्यवाद.